मुळे इकडे सुद्धा पाणीच पाणी झालं आहे बघा. <laughs> उन्हाळ्यामध्ये पावसाळा चालू झाला आहे. इकडे बघा आमची मशीन बंद पडली आता, म्हणून जरा कुऱ्हाडीन फरशीन तोडतो जरा.
हो, बाजूला मोठा तो वड पडला ते आता
जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर गावाला बघू शकता तुम्ही इकडे, आणि पाऊ हे बघा कागद बघताय, कागद मे महिना चालू आहे. पाऊस एवढा पडतोय गावाला की विचारू नका. जवळजवळ दहा दिवस झाले पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि रात्रीची हवा वगैरे सुद्धा खूप होती. तर वरच्या घराजवळ पण आमच्या छप्पर वगैरे तुटलं आहे, म्हणजे जो सपोर्ट बांधला होता समोर दरवाजा समोर तो सुद्धा तुटला आहे. तर तुम्हाला पाऊस दाखवतो गावाला किती लागतोय, कोकणामध्ये पाऊस किती लागतोय. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. तर चला बघा इकडे पाऊस बघा, कंटिन्यू पाऊस चालू आहे. इकडे बघा हा कागद बघा आमचा, हा आता सकाळी बांधलेला आहे सफेद कागद. आम्ही ते कागद बांधत नाही कधी, पण यावर्षी कागद बांधलेला आहे. आणि इकडे बघा कालच नवीन कागद आणला होता आणि बांधता बांधता वारा सुटला, तर हा बघा फाटला कागद, कागदसुद्धा फाटला, एवढा वारा लाग वारा येतोय. आणि इकडे बघा नुसते कागद, म्हणजे बघा गेलो तर तुम्ही घर किती पण चांगला बांधा, लाखाचा बांधा, करोडाचा बांधा, पण पावसाळ्यामध्ये कागद हा बांधायचाच आहे कंटिन्यू का घराला. इकडे बघा मधमाशांचा पोळा दिसत असेल तुम्हाला, ते चिकूचं झाड आहे आणि चिकूच्या झाडावरती मधमाशांचा पोळा दिसतोय का. आणि इकडे सर्व आमची फुलांची झाडं वगैरे आहेत, फुलझाडं वगैरे आहेत इकडे. हे रेती वगैरे आता सर्व घराचं काम करायचं आहे त्यासाठी आणलेले आहे. तर वरती जाऊन सुद्धा तुम्हाला दाखवतो की पाऊस किती पडतोय आणि व्ह्यू बघूया आपण. इकडे बघा हे आमच्या पाठीमागचं इथे कोप केलं आहे छोटंसं, कारण का चूल वगैरे मांडण्यासाठी, आणि तिथे खाली फाटी वगैरे असतात. तर इकडे सुद्धा कागद टाकला, कागद वरती दोन कागद आहेत, हा ब्लू आणि एक ब्लॅक कागद आहे, तरीसुद्धा पाणी गळतो आतमध्ये. आणि गवत यायला सुरुवात झाली आहे इकडे, बघतोय आपण इकडे बघा. इकडे बघा मित्रांनो, संपूर्णपणे पाऊस आणि घरं बघा कशी ओली ओली झाल्यात. हे बघा घरं पूर्ण ओली ओली झाल्यात, पाऊससुद्धा दिसतोय तुम्हाला. आणि त्याच्यानंतर इकडे बघतोय आपण, हा आपल्याला रायगड साईडचा पट्टा दिसतोय, रायगड पट्टा, जिकडे हरिहरेश्वर गाव आहेत सर्व. पण तो आता धुक्यामध्ये नाहीसे झालेत हे डोंगर, हे डोंगर दिसत असेल तुम्हाला, हे धुक्यामध्ये नाहीसे होत चाललेत. तर इकडे सुद्धा बघताय. आणि मी आलोय आमच्या वरच्या घराजवळ, जो आमचा वरती घर आहे तिथे.
हा बघा, हा आमच्या वरच्या घराचा इथे इथे पत्रा होता. हा बघा, हा हा जो दिसतोय हा इथे उभा होता. तर मला वाटतं रात्री रात्री जोरात पाऊस आला, त्या पावसाने मला वाटतं ही शेड संपूर्णपणे खाली पाडून टाकले. ही बघा पूर्णपणे आडवी केली शेडी. ही इथे बांधली होती, म्हणजे दरवाजातून पाणी जातो आतमध्ये, त्याच्या कारणामुळे ज्या वेळेला इकडून पश्चिमेकडून पाऊस येतो समुद्राकडून, त्यावेळेला इथे समोर येतो, तेव्हा ही शेड बांधली होती, हा पत्रा बांधला होता. पण तो रात्री पावसाने उकरून. तर बघूया मित्रांनो, आपण पाऊस कमी यायची वाट बघतोय आणि पाऊस कमी आल्यानंतर आपण हा पत्रा इथे लावून घेणार आहोत, पुन्हा ही शेड लावून घेणार आहोत. तर इकडे व्ह्यू बघा पाठीमागे आणि हा वरतून गावाचा व्ह्यू बघा तुम्ही. त्याच्यानंतर इकडे पाठीमागे सुद्धा, इकडे सुद्धा मागचा दरवाजा आहे आमच्या घराला. तर इकडे काय नसतं, कारण का इकडे एवढं काय झड मारत नाही. आणि इकडे गवत बघा, गवत आता हिरवगार गवत येतंय. त्याच्यानंतर मग इकडे बघा हा निसर्ग बघा, व्ह्यू बघा हिरवगार. आणि ही गाडी बघा, काल एवढा पाऊस होता ना मित्रांनो, अक्षरशः आम्ही सात आठ तास कंटिन्यू पावसामध्ये भिजत होतो आणि काम करत होतो. घरीसुद्धा कागद बांधत होतो आणि या गाडीला गाडीलासुद्धा कागद मारला, तालपत्री मारली आणि बांधली बघा कशी तालपत्रीसुद्धा पॅक करून टाकली पूर्णपणे गाडी. म्हणजे गाडीसुद्धा पाणी नाही जाणार आता, पूर्णपणे गाडी पॅक झाली. इकडे बघा, आणि इकडे हे बघा संपूर्णपणे बोर्डनसुद्धा भरले. बोर्डन म्हणजे जे आपण डबकं असतं छोटंसं कातळामध्ये, ते सुद्धा भरले तिकडे. कंटिन्यू कातळाला पाणीच पाणी झालंय. हा रस्ता अजून जून महिन्याला सुरुवातसुद्धा नाही झाली आहे, तरीसुद्धा मे महिन्यातच पाऊस एवढं लागते. इकडे बघा, इकडे सुद्धा हा बघा, हा तर संपूर्ण पाण्याने भरलाय, पाणीच पाणी झालं इकडे. इकडे बघा, कंटिन्यू पाऊस पडत असल्यामुळे इकडे सुद्धा पाणीच पाणी झालं आहे बघा. <laughs> उन्हाळ्यामध्ये पावसाळा चालू झालाय, तर खूप वेगळंच वाटतंय, लई डेंजर वाटतंय जरा. मित्रांनो आपण या साईडला आलो, तर वरच्या साईडला इकडे बघा पाऊस खूप लागतोय, आता पण पाऊस सुरू झालाय. मगाशी आम्ही ती शेड बांधली, पाऊस कमी झाला होता, व्हिडिओ काय करायला भेटली नाही कारण का फटाफट काम केलं, कारण का पाऊससुद्धा खूप होता, मी भिजलोय सुद्धा थोडंफार. इकडे बघा माती वगैरे, इकडे बघा माती वगैरे उडाली आहे पूर्णपणे अंगावरती. तर खूप मजा येते पावसाची सुद्धा, कारण का भिजायला सुद्धा खूप मजा येते आणि व्ह्यू सुद्धा खूप भारी वाटतंय. ह्या सह्याद्रीने हिरवीगार चादर ओढले असं वाटतंय. इकडे इकडे बघा पूर्णपणे हिरवं हिरवं होतंय आता रान, खूप भारी बघायला खूप सुंदर वाटतंय. इकडे बघा आता थोडंफार उघाडी पाडतंय असं वाटायला लागलंय. आणि इकडे कातळाला पाणी बघा, कातळाला पाणी बघा किती झाले इकडे. तर हे बघा हा वड बघा, हा वड आता आपल्याला एवढासा दिसतोय. पहिला हा वड आहे ना खूप मोठा होता. आम्ही इथे दिवाळीच्या वेळेला इथे फटाके सुकत घालायला यायचो आणि इथे फटाके सुकवायला यायचो, ह्या वडावरती खेळायचो सुद्धा, खूप मजा यायची त्यावेळेला. पोरंसुद्धा होती, आता ती मजा नाही राहिली. इकडे बघूया आपण पाणी किती झालं आहे अजून इकडे. इकडे बघा, इथे आम्ही खेळायला येतो इथे खाली, पण आता पाणीच पाणी झाले तिथे सुद्धा. खूप बरं वाटतंय, पाऊस जरा थांबलाय. तर इकडे बघा माती उडाली, I think हां मातीच आहे. पाऊस येईल, पाऊस थांबला आहे बोलल्यावर पाऊस लगेच येतो. आणि मगाशी आपलं हे बघा, हे जे इथं पडलं होतं, इथे पडलं होतं ते आपण बांधले फायनली. अजूनसुद्धा हे प्रॉपर बांधले नाही, कारण का माती माती थोडीफार मऊ मऊ आहे, त्याच्यामुळे ते प्रॉपर लागले नाही, तरीसुद्धा बांधले आपण. आता चाललो इकडे, थोडं वातावरण आता जरा खुलं वाटायला लागलं आहे. आता घरी जाऊया आणि घरी गेल्यानंतर बघूया, दाखवू तुम्हाला. इकडे बघा गावाचा व्ह्यू बघा, घरसुद्धा बनतंय नवीन. आणि इकडे बघा संपूर्णपणे पाणी वाहून गेलं आणि पाणी वाहून गेल्यावरती इकडे बघा रेती वगैरे होती ती सर्व वाहून गेले थोडीफार. मित्रांनो इकडे बघताय गावाला पाऊस आणि वारा एवढा लागतोय विचारू नका. हा बघा आमचा जुना वड जो आमचा मेन रस्त्यावरती होता तो वड आज फायनली पडला आहे. हे बघा खूप जुना होता मित्रांनो हा वड, खूप म्हणजे खूप जुना होता. रस्ता बघा इकडे वड पडला पूर्ण, रस्ता पूर्ण पॅक झाला आहे. इकडे बघा, इकडे बघा मित्रांनो, इकडं पोरं वगैरे बघायला आलेत सर्व, कारण का आता हा रस्त्यावरती पडला आहे, मेन रोड आहे आमचा आणि हा उचलायला सुद्धा लागणार आहे इथून. इकडे बघा, कारण का खूप जुना आजोबां पंजोबांपासूनचा इकडे वड आहे आणि तो पडला आहे. पावसा पाऊस आणि वारा खूप सुटला होता, त्या वाऱ्याने गेला. इकडे बघा तडा बघा तुम्ही, हे बघा हे वडाच्या भोवती बांधलं होतं, गावकी केली होती गाववाल्यांनी त्यावाला. आणि ही तडा बघा कशी गेलाय
ऑगस्टला बांधलेला आहे, तुला माहिती आहे. आम्ही
हे आतून सुकलं होतं त्याच्यामुळे.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे डेट सुद्धा होती. हे बघा पंधरा ऑगस्ट, पनू पनू पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला वड हा बांधण्यात आला होता इथे. म्हणजे गावकी करून गाववाल्यांनी बांधली होती, खूप गाववाल्यांनी बांध मेहनत घेतली होती, हा बसण्यासाठी केला होता मुलांना सुद्धा. आणि ही सावलीसुद्धा मेन होती इथे. दोन रस्ते जिथे आमचे एकत्र येतात, हा रस्ता गावात गेला आहे आणि तो रस्ता वरती म्हणजे मेन रोड आहे आपला. तर तिथे आम्ही सर्व पोरं इथे बसलेच असायचो, पण आता सावली गेली ती. खूप दुःखसुद्धा होतं आणि खूप वेगळंसुद्धा वाटते, कारण का खूप सुंदर वड होता आणि त्याचा विस्तारसुद्धा आता कमी झाला होता, पण वाऱ्याने त्याला फायनली तोडून टाकले आज.
बघा वड पडलाय तो आम्ही तोडतोय आता, कापतोय, कापायचं काम चालू आहे इकडे बघा.
हा वांडा काढला ना, ह्याला इकडे आणू.
नाही वेदंदा
ए तसा येणार नाही, जरा टच करायला लागेल.
थांब सावकाश आहे. वड वड लाखांदा इथे वड, इथे वड, वेंदा वड, वेंदा ए उठे लाखांदा उठे.
तसा येणार नाही.
थांबा थांबा, त्या तिकडला हे
ए कोयती मार, कोयती मार.
कोयते नका मारू.
पाऊस लागतोय आणि पावसातून काम करते. इकडे बघा रस्त्यावर जो वड आला, हे रस्ता आहे मेन, दिसत नाही आता तुम्हाला, तर इथे काम चालू आहे.
काम नाही बरोबर चाललं. हा असं लक्षात
चला.
बारीक बारीक आहे. हे काढ सगळं पचुरन लक्षात मध्ये.
बस बस बस
बस बस, तिकडे जास्त नको.
अरे बस का होलीला. इकडे बघा फायनली बहुतेक वड तुटलाय आमचा. इकडे बघा आता बघा
ह्या बाजूला
सावकाश.
होय नेतो आता कोयत्या पकडाय जरा.
हा इकडे बघा मस्त पैकी छान छान. हा चिकचिक होती आता. मग
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे औंढ घ्या, औंढ घ्या, औंढ घ्या.
हे एवढं कशी लाकडं बघ कशी येत आहेत. हा इथं मारा सांगे का, इथं मारा सांगे, याला घेऊन टाका सांग.
हा रत्न्या
हा
बस राहू दे, चल. गाडी नाही तिथं बघ, इथं हे आहे, दगड आहे.
तिथे नाही, तिथे तिथे.
घ्या. राहू दे. असं कुठे घालतंय? घ्या. हा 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 ह्या खलक्यात जाऊ दे, ह्या खलक्यात जाऊ दे ना, खलक्यात पुढं पुढं.
थोडं सोडून दे.
चला जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे जोरात. अरे जाऊ दे, जाऊ दे. अरे सगळं गेला. ते इथे घ्यायला लागेल ना थोडी. आता हा नसतो म्हणजे पोक्या घालणार आहे.
हा मोठा आहे, त्याला सरकवाय पाहिजे का म्हणजे आपल्या वैभवदा, त्यांना पुढे घ्याय पाहिजे.
हो ह्याला
त्यांना त्यांना हे आहेत नाही, नाही तर इथं टाकायला लागेल, नाही तर इथं टाकायला लागेल.
हा हा ना ते राहू दे सर. गाडी काय एवढी नाही टाकत रे. हे बघ, ही दगड आहे ना, हा रोड आहे.
नाही टाकीत नाही पण नाही तर इथं टाकून ठेवायला लागेल. इथे ह्याच्यात ह्याच्यात टाक रे, ह्याच्यावरच.
हा याला अशी अशी इकडे टाकू ह्याच्यावर
हा मग तो पण बसून जाईल खाली. हा बसेल खाली, दांडका आहे खाली, दांडका आहे.
येते ना.
हो राहू दे, राहू दे.
जय श्रीराम. चालू दे.
इकडे बघा आमची मशीन बंद पडली आता, म्हणून जरा कुऱ्हाडीन फरशीन तोडता जरा.
इकडे रे, इकडे रे.
काय चप्पल काढ वाटलं. हो सुवास आहे. हम्म. पाहिला आमका जरा करतो, जरा पाऊस नाही, मी कॉल करतो.
कुणाचा फोन? सांगा फक्त.
उभं लावायला गेलेत,
हे पुढे तोंडावर येईल. थोडा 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 उठा. याला उचलून तिकडे टाकूया.
त्याला कोपऱ्याला एक साईड ठेवा, जाईल आता गाडी ना. अरे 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 ती ती वेळ ना, ती दगड काढायला लागेल ती ती
ते बाहेर टाकायला वा माझी हांड घालते.
घाल घाल घाल.
गेलाय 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 मार,
गाडी तिकडे गाडी तिकडे टाकून द्या.
गेलाय गेलाय मार. इकडे गाडी जाण्यापुरता रस्ता केलाय. आता फा लाचचा आहे तो उचलतोय, ढकलताय आता. हे इकडे नाही, इथे चपान येते.
घे. असाला बुंदा
केवढा आहे बघा वनका. जाऊ दे एक पलटी, एक पलटी जाऊ दे.
बाहेर जाऊ दे गाडी, बाहेर गाडी. हा
माझ्याकडून दिले तुम्हाला सगळ्यांना.
ओके.
हे रे. घे वैभव, बघ.
Okay okay done. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, अशाच अजून पावसाळा तर आता चालू झाला आहे, तर अशाच अजून पावसाच्या आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कुठे काय घडतं आहे, कुठे काय होतं आहे, या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला चॅनलवर आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओ सर्व पाहायला मिळतील. तर चला भेटूया आपण डायरेक्ट नवीन ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.